तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण चाललोय चाळमळ्याला बैलगाड्या बघायला. तर चला आता जाऊयात आणि बैलगाड्या बघूयात. आणि जर कोण चॅनलवरती नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता तिकडंच भेटूयात.
माग वळून बघतस काय आराता तू रागान.
100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघानं.
अरे 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघान.
100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं.
आगराळी कुळगाव बदलापूरचा मेहबूब बैल आहे हो आमचा.
बैल आहे हो आमचा महबूब बैल आहे.
अरे मालक प्रथमेश वैभव शेट मोठेचा दरारा अड्ड्यान हाय नावाचा.
अड्ड्यान हाय नावाचा, दरारा अड्ड्यान हाय नावाचा.
आई गावदेवी प्रसन्न वान, गाडी धावून वेगानं.
अरे आई गावदेवी प्रसन्नावान, गाडी धावून वेगान.
100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघानं.
अरे अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघान.
100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं.
डबल हिंद केसरी महबूब भारी, मुंबई महाराष्ट्र हाय केसरी.
मुंबई महाराष्ट्र हाय केसरी, मुंबई महाराष्ट्र हाय केसरी.
जवा एंट्री करतो आट्यावारी, बघाया त्याला जमतात सारी.
बघाया त्याला जमतात सारी, बघाया त्याला जमतात.
अरे सारत पुढं तो येऊन मान टाकीली धाग्यान.
सारत पुढं तो येऊन मान टाकील धाग्यानं.
अरे अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघानं.
अड्ड्यानं 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघानं.
अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं.
मेहबूबचा लावू नका मोजमाप, प्रत्येक अड्ड्यात पाडतोय छापा.
प्रत्येक अड्ड्यात पाडतोय छाप, प्रत्येक अड्ड्यात पाडतोय छाप.
असल्या अड्ड्यात गर्दी पाठी माप, महबूबा आमचा आहे हो टॉप.
महबूबा आमचा आहे हो टॉप, महबूबा आमचा आहे हो टॉप.
आता साऱ्यांच्या ओठावर डीजे पम्याचं हे गाणं.
अरे आता साऱ्यांच्या ओठावर आहे अजयचं हे गाण.
अड्ड्यानं 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघानं.
अरे अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलं हे आमच्या वाघान.
अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं.
मागं वळून बघतोस काय अरे आता तू रागानं.
माग वळून बघतस काय अरे आता तू रागान.
अड्ड्यानं 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघानं.
अरे अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या वाघान.
अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं. अड्ड्यान 100 फुटाचं अंतर दिलंय आमच्या महबूबनं.
आम्ही कधीच नसतोय मागन, साऱ्या अड्ड्यात लावतोय आग.
DJ Pamya in the mix, mix, mix.
अरे बेधडक मारी झडप शिकारीचा तो वाघ, बेधडक मारी झडप शिकारीचा तो वाघ. आम्ही कधीच नसतो मागन, साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. आम्ही कधीच नसतोय मागन, साऱ्या अड्ड्यात लावतोय आग.
अरे वाऱ्यावानी धावून सुंदर अड्ड्यात ठरलाय किंग मेकर. येऊन साऱ्या गाड्यांच्या मोर जिंकून आणले त्यांनीच थार. अरे नियमात शर्यत खेळतोय आम्ही ना नावाला आमच्या डाग. नियमात शर्यत खेळतोय आम्ही ना नावाला आमच्या डाग. आम्ही कधीच नसतोय माग ना साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. आम्ही कधीच नसतोय माग ना साऱ्या अड्ड्यात लावतोय आग आग. पैलवान सुभाष तात्या मांगडे मालक भारी, दरारा त्यांचा अड्ड्यावरी. हा पब्लिक किंग महान भारत केसरी, सुंदर सप्ता हिंद केसरी. करतो सुनील नाना मांगडे तो खडे खडे, साऱ्यांची भागम भाग. करतो सुनील नाना मांगडे तो खडे खडे, साऱ्यांची भागम भाग. आम्ही कधीच नसतोय माग ना साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. आम्ही कधीच नसतोय माग ना साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. पैलवान बंटी भाऊ मांगडे जय पावर, रॉयल त्यांचा हाय कारभार. पैलवान गौरव मांगडे हाय जबर, भल्या भल्याना करतोय गार. निसर्ग गार्डन कात्रजवाल्यांनी तोडल्यात कित्येक धाग. निसर्ग गार्डन कात्रजवाल्यांनी तोडल्यात कित्येक धाग. आम्ही कधीच नसतो माग ना साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. आम्ही कधीच नसतोय माग ना साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. अरे बेधडक मारी झडप शिकारीचा तो वाघ, बेधडक मारी झडप शिकारीचा तो वाघ. आम्ही कधीच नसतोय माग ना साऱ्या अड्ड्यात लावतोय आग. आम्ही कधीच नसतोय माग ना साऱ्या अड्ड्यात लावतोय आग.
आहे नंबर वन तो यार,
पब्लिक मानते त्याला सुपरस्टार.
ए सबसे अलग उसकी झलक, कारभार त्याचा हाय दमदार.
सबसे अलग उसकी झलक, कारभार त्याचा हाय दमदार.
आहे नंबर वन तो यार, पब्लिक मानते त्याला सुपरस्टार.
आहे नंबर वन तो यार, पब्लिक मानते त्याला सुपरस्टार.
ए जिथं तिथं नाव आहे ट्रेंडिंगला, महाराष्ट्रात तो नंबर वन ला.
अरे पब्लिक सारी होते हो गोला पाहून दादाच्या एंट्रीला.
अरे चेहऱ्यावर नेहमी स्माईल, कडक रुबाब त्याचा हाय अंगात.
चेहऱ्यावर नेहमी स्माईल, कडक रुबाब त्याचा हाय अंगार.
आहे नंबर वन तो यार, पब्लिक मानते त्याला सुपरस्टार.
आहे नंबर वन तो यार, पब्लिक मानते त्याला सुपरस्टार.
तर मित्रांनो, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघितली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरात लवकर 3000 सबस्क्रायबर कंप्लीट करून टाका. तर आता भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये.